कारेगाव केंद्राच्या सर्व जिल्हा परिषद शाळांच्या सर्व क्रीडा स्पर्धा झाल्या, त्यामध्ये यजमान ढोकसांगवीची शाळा उत्तम प्रकारे मुलांना जेवण किंवा सगळ्या सोयी उपलब्ध केल्या, त्याबद्दल माझ्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आभारही मानतो. सगळी मुलं अगदी छान तस अगदी मस्त त्यांनी सहभाग घेतला आणि छान खेळ केला, छान नाचले आणि विजेत्या सभासदांना, विजेत्या विद्यार्थ्यांना तुम्हाला आता बक्षीस मिळणार आहे. जरा जल्लोष करा आणि पुढच्या कामाला लागा की बीट पातळीवर, तालुका पातळीवर आणि नंतर जिल्हा पातळीवर आपला शिरूर तालुका कसा चमकेल यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. ऐकताय ना? तर आपलं शिरूर तालुका एक नंबर आहे शिक्षणामध्ये, ध्यानात ठेवा. त्यामुळं तुम्ही चांगलं काम करा. सर्वांच्या, आमच्या सर्वांच्या व्यासपीठावर बसलेल्या सर्वांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. शिक्षक पुन्हा आणखीन मार्गदर्शन करतील आणि पुढचं जिल्ह्यावर कसे जातील, जिल्ह्यावर कसे जातील आपले विद्यार्थी ते पहा. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा ठेवतो. धन्यवाद.